धर्मवीर दोन या चित्रपटाचा टीजर काही दिवसांपूर्वी रिलीज झाला होता आणि खूप चांगला प्रतिसाद मराठी व हिंदी ऑडियन्सकडून या चित्रपटाच्या टीजरला ज्या त्या भेटला होता. परंतु जसा टीजर रिलीज झाला तशाच खूप साऱ्या कमेंट्स येत होत्या आणि मूवी रिलीज होई मूवीचा टीजर येण्याच्या अगोदर देखील खूप साऱ्या जणांच्या मलाही कमेंट येत होत्या आणि खूप साऱ्या ठिकाणी मीही बघितला. तर त्याविषयीच या गोष्ट या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात नेमकं ऑडियन्सचं काय म्हणणं आहे व काय नाही, त्यावरती थोडंफार माझं मत सांगेल, जास्त काही नाही. तर बघा, पहिला मुद्दा असा आहे की खूप जण म्हणत आहेत की हा मूवी जो आहे एक प्रोपोगंडा मूवी आहे आणि हा मूवी जो आहे ऐन निवडणुकीच्या काळामध्ये रिलीज करण्यात येत आहे, हा पहिला पॉईंट आहे. तर सांगायला जर गेलं मित्रांनो तर मला तरी वाटत नाही असं असेल म्हणून, कारण की तसं जर असतंच तर आता सध्याचा गाजलेला मुद्दा म्हणजे की मराठा आरक्षण, त्यावरतीही जवळपास दोन चित्रपट निघून गेले. ताजाच विषय आहे आणि त्यावरती ताजेच दोन मराठी चित्रपट येऊन गेले, परंतु त्याचा प्रभाव ना बॉक्स ऑफिसवरती पडला, ते दोन्ही चित्रपट चालले नाही आणि मला तरी वाटत नाही की तेवढा प्रभाव ऑडियन्सवरही त्या चित्रपटातून पडलेला आहे. त्यामुळे मला तरी वाटत नाही हे एक विषय आहे की म्हणायचा की इलेक्शन आणि या चित्रपटाचा काहीतरी संबंध आहे. चित्रपटाच्या मेकर्सने जी डेट ठरवली ते नॉर्मली ते रिलीज करत आहे, त्याचं काही नाही. आणि त्यांनी जवळपास शूटिंग गिटिंग करून त्याचं पोस्ट प्रोडक्शन काम करून मागील एक दोन महिन्यापासून ते काम करत आहेत, दोन चार महिन्यापासून काम करत आहेत. जसं त्यांचं काम होईल पूर्ण तसं ते मूवीला जे आहे ते रिलीज करत आहेत. त्यामुळे मला तरी वाटत नाही की या दोन्हीचं काही कनेक्शन आहे म्हणून, की जे इलेक्शन आणि या मूवीचं काही कनेक्शन आहे व एक as a propaganda as a जास्त वोट मिळावा अशा टाईपचं काही मला वाटत नाही की असेल म्हणून. त्यानंतर दुसरा मुद्दा की खूप जण असं देखील म्हटलेले आहेत, हसायचीच गोष्ट आहे की हा मू या मूवीचे रायटर जे आहेत प्रवीण तरडे आहेत, परंतु फक्त नावापुरतेच प्रवीण तरडे आहेत, खरी स्क्रिप्ट जे आहे एकनाथ शिंदे यांनी लिहिलेली लिहिलेली आहे असं खूप जण म्हणत आहेत. तसं जर असतंच तर मग माझं म्हणणं आहे धर्मवीर टू नाही धर्मवीर तीनची स्क्रिप्ट ही एकनाथ शिंदे यांनी लिह लिहावी. कारण की मी मागे देखील एक व्हिडिओ बनवला होता ज्यामध्ये म्हटलं होतं की धर्मवीर दोन नाही तर धर्मवीर तीन देखील बॉक्स बॉक्स ऑफिसवरती आपल्या भेटीस येणार आहे. तर नक्कीच त्यांची स्क्रिप्ट त्यांनी लिह लिहावी मी असंच म्हणतो, कारण की असं काही पण गोष्टी नसतात नंतर. तसं जर असतं एका इंटरव्ह्यूमध्ये स्वतः प्रवीण तरडे देखील म्हणले होते की मी जो चित्रपट करतो, जो जी स्क्रिप्ट मी लिहितो ते नंतर ब्रह्मदेवाच्या बापालाही बदलणं जे आहे शक्य नसतं. त्यामुळे मला तरी वाटत नाही की प्रवीण तरडे त्यांच्या स्क्रिप्टसोबत काही छेडखानी करते, त्यांनाही माहिती नाही आहे की कोणत्या गोष्टीला हात लावायचा व कोणत्या गोष्टीला नाही. त्यामुळे एवढ्या मोठ्या माणसाची गोष्टला एका माणसाचं जीवनचरित्र घेऊन कोणी त्यांच्या जीवनाशी छेडखानी करून मला वाटत नाही की वोट मिळवण्यासाठी किंवा तशा टाईपच्या गोष्टीसाठी ज्या आहे अशा मूवीज ज्या आहेत यांच्यासोबत छेडखानी करेल व स्क्रिप्टसोबत छेडखानी जी आहे ते करेल. त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी ज्या ऑडियन्स बोलत आहेत ना त्या ॲज फक्त मजाकमधून सर्वांनी घ्याव्या आणि मजाकमध्येच ह्या गोष्टी आहेत मला असं वाटतं. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात नक्की मला चित्रपटासाठी सांगा. बाकी सर्वजण खूप एक्सायटेड आहेत, वाट बघत आहेत या मूवीची, मीही वाट बघत आहे. शेवटी तुम्हाला मूवी कसा वाटतो कसा नाही नंतर रिलीज झाल्यानंतर मला सांगाच. Thank you.